नमस्कार, शिवशंकर की जय. आपल्या घराला उजळवणाऱ्या कुलदेवतांच्या आशीर्वादाने भरलेल्या नागदिवाळीच्या या पवित्र सणात तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की नागदिवे म्हणजे काय, नागदिवे का करावे आणि पूजा विधी कशी करावी. ही पूजा कशी करावी ही संपूर्ण माहिती आता आम्ही देत आहोत. नागदेवता ही केवळ लोककथांच्या सर्परूपी देवता नाहीत, ते आपल्या कुटुंबाचे कुलदैवत असून समृद्धी, आरोग्य आणि संरक्षण देणारे देव आहेत. महाभारत, रामायण आणि स्कंद पुराणात नागराजाची महती फार मोठ्या प्रमाणात वर्णली आहे. भगवान शिवांच्या गळ्यात असलेला नाग हा काळजी, संकटांपासून संरक्षण करणारा आहे. भगवान विष्णूचे शयनस्थान म्हणजे नागराजाची अधिभूमी. ऋषी म्हणतात, शिवांचं हार असलेला नाग दिव्य शक्तींचा दर्शक आहे. राजा म्हणतो, आपल्या कुटुंबासाठी नागांची पूजा ही आरोग्य व सौभाग्याची गुरुकिल्ली आहे. मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला साजऱ्या होणाऱ्या नागदिवाळीत नागदेवतेची पूजा केली जाते. गावात जेवढे पुरुष आहेत त्या संख्येएवढे बाजरी पिठाचे दिवे तयार करतात. हे दिवे दीर्घायुष्य व सुरक्षेचा प्रतीक मानले जातात. नागजन्माच्या श्रद्धेने वंशवृद्धीसाठी आणि घरातील पुरुषांच्या आरोग्यासाठी ही पूजा अतिशय महत्त्वाची आहे. नागदिवे कसे बनवायचे? बाजरी आणि कणक्याचा वापर केला जातो. बाजरी किंवा कणक्याचे पीठ वाफेवर किंवा उकळीवरून उकळवतात. त्यात पूर्णपणे शुद्ध गाईचं तूप मिसळून दिवे बनवले जातात. काही ठिकाणी पुरणाचे दिवेसुद्धा बनविले जातात. घरातील स्वच्छता अतिशय महत्त्वाची असते. पूजेची मांडणी सुसज्ज आणि मनःपूर्वक करावी. आता नागदिवे पूजेचा विधी पाहूयात. पूजा करण्यासाठी प्रथम शुद्ध स्नान करून शुभ्र वस्त्रे घालावीत. देवघरातील नागप्रतिमा आणि दिवे स्वच्छ साफसफाईने मांडावेत. बाजरीचे दिवे तुपाने प्रज्वलित करून पूजेत लावावेत. पूजा करता ओम नमो भगवते नागराजाय मंत्र जपतो. अक्षत, गुलाब, जपमाला, तुळशीपत्र, गंध, दीप यांचा वापर करून मनोभावे पूजा केली जाते. नैवेद्यामध्ये गव्हाची खीर, हरभऱ्याची भाजी, पुरणपोळी, लाडू आणि काही ठिकाणी भोपळ्याचे पदार्थ अर्पण केले जातात. आता दीर्घायुष्य आणि घरात सुख समृद्धी या आशीर्वादासाठी जो विधी आहे तो पाहूयात. पूजेच्या समाप्तीला प्रज्वलित केलेल्या नागदिव्यांनी घरातील सर्व पुरुष आणि लहान मुलांना ओवाळले जाते. याचा उद्देश म्हणजे नागदेवतेचे आशीर्वाद घेऊन त्यांना दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभावेत. काही ठिकाणी पूजेतील दिव्यांशिवाय काजळीचा वापर करून त्याला सात्विक काजळ बनवतात व ते डोळ्यावर लावले जाते, ज्याने नवीन दृष्टी आणि सुरक्षिततेचा अनुभव होतो. या सणाचे सांस्कृतिक महत्त्व आणि समाजवाद आता पाहूयात. नागदिवाळी ही पूजा कुटुंबाला एकत्र बांधते आणि सामाजिक बंध वाढवते. या दिवशी केलेल्या पूजा व सत्कारातून कुटुंबात प्रेम, आदर आणि सांस्कृतिक प्रगल्भता वाढते. पुराणाच्या वचनांनी सांगितल्याप्रमाणे नागपूजेचा फळ मनुष्यासाठी अत्यंत फलदायी ठरतो. नागदिवाळीची पूजा आपल्याला आपल्या संस्कृतीशी जोडते. ही पूजा जीवनातील अनेक मूल्यांची जाणीव करून देते, ज्यात कुटुंब, श्रद्धा, शांतता आणि प्रेम महत्त्वाचे आहे. या पूजेतून मिळणारा आशीर्वाद आयुष्याला जीवनदान देतो आणि कुटुंबास जेवढे योग्य ते दान करतो. नागदिवाळीचे पौराणिक संदर्भ आणि पुराणातील उद्धरण आता पाहूयात. नागदिवाळीचा पौराणिक संदर्भ प्रामुख्याने शुक्ल पुराण, स्कंद पुराण आणि विविध धार्मिक ग्रंथांमध्ये आढळतो. नागदेवतांचे पूजन, नागदिव्यांचा वापर करून घरातील प्रत्येक पुरुषाच्या नावाने दिवे प्रज्वलित करण्याची प्रथा या पुराणांमध्ये दीर्घायुष्य, आरोग्य व समृद्धी मिळवण्याचे विधी म्हणून वर्णिलेली आहे.
विशेषतः शुक्ल पुराणात मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला नागपूजनास महत्त्व दिले गेले आहे, ज्याला नागदिवाळी म्हणतात. या दिवशी नागदेवतांच्या कृपेने घरातील वंश व आरोग्य वृद्धिंगत होतो, तसेच सर्पदंशाचा त्रास टाळण्याचा समज आहे. पुराणात म्हटले आहे की नागदेवतांचे आशीर्वाद कुटुंबातील पुरुषांना दीर्घ आणि निरोगी आयुष्य देतात. महाभारत आणि रामायण या महान ग्रंथांमध्ये सुद्धा नागदेवतांचा उल्लेख आहे. रामायणानुसार भगवान श्रीराम, सीता आणि लक्ष्मणांचा 14 वर्षाचा वनवास संपल्यावर अयोध्येतील लोकांनी दिवे लावून त्यांचे स्वागत केले. हा Diwali सणाचा प्रारंभ मानला जातो, जो प्रकाश आणि सत्याचा विजय दर्शवतो. स्कंद पुराणात नागपूजनाचा विधी, मंत्र आणि नैवेद्याचे महत्त्व स्पष्ट केले आहे. नागपूजनाच्या दरम्यान प्रज्वलित दिव्यांच्या प्रकाशाद्वारे कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या कल्याणासाठी प्रार्थना केली जाते. या दिवशी गव्हाची खीर, हरभऱ्याची भाजी आणि तुपयुक्त बाजरीचे दिवे अर्पण करणे शुभ मानले जाते. हे पौराणिक संदर्भ नागदिवाळीची पूजा आणि तिचे महत्त्व समजून घेण्यासाठी मार्गदर्शक आहेत. त्यामुळे नागदिव्याची पूजा केवळ धार्मिक कर्म नाही, तर हे एक पवित्र संस्कार आहे, ज्याचा आधार पौराणिक परंपरा आणि धार्मिक श्रद्धांवर आहे.